Solapur शहरातील नवी वेस पोलीस चौकीपासून खमितकर अपार्टमेंटपर्यंत जाणारा रस्ता अत्यंत धोकादायक आणि अत्यंत अशा रहदारीचा झाला आहे. मात्र या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या रस्त्यावर खड्डे आहेत, रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण आहेत, रस्त्यावरती धूळ आहे, तरीही Solapur महापालिकेचे अधिकारी याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. एवढे दिवस निवडणुकीचे निमित्त सांगत होते, इलेक्शन ड्युटी सांगत होते, आता तरी या रस्त्याकडे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं अशीच इथल्या नागरिकांची मागणी आहे. पहा या रस्त्याची अवस्था येस न्यूज मराठीच्या माध्यमातून. Solapur आतील नवी वेस पोलीस चौकीपासून आपण कल्पना थिएटर मार्गे गुजराती भवन आणि तिथून पुढे आपण जुनी पोलीस लाईन या मार्गे खमितकर अपार्टमेंटकडे जातो. दमाणीनगर येथील रेल्वे ब्रिज पाडल्यानंतर सगळ्यात मोठी वाहतूक या रस्त्यावरती आहे, कारण अवंतीनगर येथील चोपन्न मीटरचा रस्ता महापालिकेनं अर्धवट ठेवला आहे. तो रस्ता धोकादायक बनला आहे आणि शिवाय ते धुळयुक्त रस्ता असल्यामुळे अनेक जण शॉर्टकट मार्ग म्हणून या मार्गाचा वापर करतात. मात्र या मार्गावरती अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, शिवाय रस्त्यावरती खड्डे मोठ्या प्रमाणावर आहेत, जास्तीत जास्त स्पीड ब्रेकर या ठिकाणी आहेत, त्यामुळं वाहतुकीची मुवमेंट लवकर होत नाही. रस्त्याच्या आजूबाजूला आपण पहा, इतकी दुर्गंधी आणि इतकं घाण आहे की Solapur चे महापालिकेचे अधिकारी स्वतः या रस्त्याची पाहणी करतात की नाही असा प्रश्न पडतो. यापूर्वी देखील आम्ही जुनी पोलीस लाईन इथले असलेले टॉयलेट दाखवण्यात आले होते. हे टॉयलेट पाडावेत असं येस न्यूज मराठीच्या माध्यमातून महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांना देखील सांगण्यात आलं होतं की आपण घर तेथे शौचालय या माध्यमातून घरोघरी शौचालय उभारली. शिवाय या झोपडपट्टीमध्ये अनेकांची दुमजली तीन मजली घरं आहेत, प्रत्येकाच्या घरात शौचालय आहेत आणि रस्ता या ठिकाणी बॉटलनेक झाल्याप्रमाणे अत्यंत अरुंद झाला आहे. त्यामुळं Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या बाबीकडे लक्ष द्यावं अशी आमची मागणी होती. त्याच पद्धतीने आपण बघतोय की तिथून नवी वेस पोलीस चौकीपासून पुढे आल्यानंतर नाथ रेसिडेन्सी आपण पाहतोय, या ठिकाणी देखील खूप मोठ्या प्रमाणावर दुतर्फा वसाहती आहेत, अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणावर होती, ती महापालिकेने काढली. मात्र आजोरा, मातीचे ढिगारे, कचरा, हाय टेन्शन लाईट, विद्युत पोल असेच आहेत, त्यामुळे इथली अतिक्रमणं काढली तरी रस्ता वाहतुकीसाठी उपयोगात नाही. आपण पहा की रस्त्याच्या दुतर्फा माती, आजोरा तसाच पडलेला आहे, महापालिकेने तिथं रस्ताच केला नाही. त्यामुळे केदारनाथ रेसिडेन्सी पहा किंवा इतर आजूबाजूचा परिसर पहा, अत्यंत दुर्गंधयुक्त आपल्याला दिसतोय. आणि आता आपल्याला पाहता येईल की खमितकर अपार्टमेंट इथला जो बोगदा आहे त्या ठिकाणी दररोज नागरिकांना अशा प्रचंड मोठ्या वाहतुकीचा सामना करावा लागतो.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा.